नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या या बातमीपत्रामध्ये. आज आपण एक धक्कादायक बातमी पाहणार आहोत आणि ही धक्कादायक बातमी आहे एका शिक्षण संस्थेची आणि ही शिक्षण संस्था आहे जुन्नर एज्युकेशन सोसायटी, ज्या संस्थेला ऐंशी वर्ष ही परंपरा आहे आणि या संस्थेचं नावलौकिक जुन्नर तालुका नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. या संस्थेने अनेक विद्यार्थ्यांना घडवले, या संस्थेने अनेक विद्यार्थ्यांना मोठ्या पदावरती नेऊन ठेवले आहे. तीच ही शिक्षण संस्था आहे आणि या शिक्षण संस्थेच्या बालमंदिरामध्ये लाखो रुपयांचा अपहार झालेला आहे आणि हा अपहार या संस्थेतील एका लिपिकाने केला आहे. याबाबतची सविस्तर माहिती आपल्या आवाजला विस्तार अधिकारी के डी भुजबळ यांनी दिली आहे. बघूया काय म्हणाले के डी भुजबळ.
जुन्नर एज्युकेशन संस्थेच्या गोविंद गाजरे या शाळेमधील कारकुनाने सुमारे बारा लाख रुपयाचा अपहार केल्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे हे आपण समजून घेण्यासाठी आलो आहोत भुजबळ साहेबांकडे. भुजबळ सर नमस्कार.
नमस्कार.
याविषयी काय माहिती सांगाल आपण?
आता गेल्या सव्वीस तारखेला मार्चमध्ये जुन्नर एज्युकेशन सोसायटीच्या गाजरे बालक मंदिरची रुटीन तपासणी आम्ही केली. त्या तपासणीमध्ये तपासणी करत असतानाच गुणवत्तेची पण पाहणी केली आणि आर्थिक आणि प्रशासकीय पाहणी केली असता असं लक्षात आलं की या शाळेमध्ये एकाही शिक्षकाला नियुक्तीचा आदेशच दिलेला नाही आहे. पगार मात्र अदा झालेले आहेत. मग शेवटी आम्ही फक्त आर्थिक तपासणीमध्ये पाहिलं तर आम्हाला जरा घोळ वाटायला लागला आणि प्रथमदर्शनी म्हणजे सोळा सतरा प पंधरा सोळा या वर्षामध्येच दोन लाख पंचेचाळीस हजार सहा पाचशे रुपयाचा डायरेक्ट अपहार दिसून आला की ज्या पावत्या पाडलेल्या आहेत, पालकांनी विश्वासाने पैसे दिलेले आहेत, परंतु ते बँकेमध्ये जमा केलेले नाहीत, संस्थेमध्ये जमा केलेले नाहीत. मग शक्यता अशी वाटली की पाठीमागे पण काहीतरी घोळ असू शकतो आणि म्हणून थोडंसं पाठीमागं पण पाहणी केली तर ते प्रकरण थोडंसं वाढतच गेलं आणि मग चौदा पंधरामध्ये पण अपहार, तेरा चौदामध्ये पण अपहार, बारा तेरामध्ये पण आर्थिक रकमांचा अपहार, अशा जवळजवळ सहा लाख सत्तावीस हजार रुपयाचा हा क्लिअर स्पष्ट अपहार आम्हाला दिसून आला. आता हा ऑडिटमध्ये आहे परंतु कॅशबुकला पण ओढलेला नाही आहे, म्हणजे ते एक जाणीवपूर्वक तो त्यांनी खरं तर हे पळवण्याच्याच उद्देशाने केलेलं दिसून येते. आता याच्यामध्ये कोण कोण आहे वगैरे वगैरे याचा भाग आम्ही तपासलेला आहे. प्रथमदर्शनी तर आम्हाला संस्थेच्या विभाग प्रमुखांनी हे पैसे कॅशबुकला ओढलेले नाहीत आणि संबंधित लिपिकांना त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून ते पैसे बँकेत भरलेले नाहीत.
सर, कोण लिपिक?
ते संस्थेनं त्यांना खरं तर माध्यमिक विभागामधले आमचे एक अक्षय वैद्य म्हणून लिपिक आहेत, त्यांनाच ते काम करायला सांगितलेलं होतं की तुम्ही हे काम पहा म्हणून. तर त्यांच्याकडे हे विश्वासाने पैसे दिले जात होते, परंतु त्यांनी ते पैसे भरलेले नाही आहेत.
सर, त्यांनी चार लाख रुपये एकतीस तारखेला जमा केलेत अशी माहिती उपलब्ध आहे.
हां,
ज्या माणसाने सुमारे सहा लाख रुपयाचा अपहार केला असं तुमचे चौकशी अहवाल सांगतोय, मग एका दिवसात तो पैसे कसं भरू शकतो आणि पैसे याच्यामध्ये इतर कोणी सहभागी असतील का? काय सांगाल आपण?
काय झालं माहिती का, मला हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी स्वतःहून इनिशिएटिव्ह घेऊन मग त्याची सखोल चौकशी सुरू केली आणि त्याच्यामध्ये चार लाख दहा हजार रुपये त्यांनी भरणा केलेला आहे एकतीस तारखेला रोख रकमेचा भरणा आहे. तसा त्याची स्लिप पण माझ्याकडे आलेली आहे. अजून किती रकमेचा आहे तर तर उरलेली रक्कम सहा लाख सत्तावीस सत्तावीस हजारमधली तर ही ऑन रेकॉर्डवरची आहे. उरलेली जी रक्कम आहे ती आपल्याला खरं तर अजून अनऑडिटेडमध्ये संस्था त्यांचा संस्थेला सूचना केलेल्या आहेत. खरं तर हा अपहाराचा गुन्हा म्हणजे प्रकार असल्यामुळे त्यांना सांगितलेलं इन्स्टंट याची दाखल घ्या आणि शक्यतो फौजदारी पात्र गुन्हा असल्यामुळे तुम्ही गुन्हा नोंदवणं योग्य होईल.
सर, आपण या संस्थेचं दप्तर तपासलं, तुम्हाला जे आढळलं, मग तुम्ही याबाबतचा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल का केला नाही? काय सांगाल?
काय होतं की अनुदानित आणि विनाअनुदानित शाळा आहेत आपल्याकडे. विनाअनुदानित शाळांच्या बाबतीमध्ये ही प्राथमिक शाळेला अनुदानित प्राथमिक शाळेला जोडून असलेली विनाअनुदानित ही शाळा बालवाडी आहे, बरोबर नाही. तिथे मुलं जी आहेत ती डायरेक्टली प्राथमिक शाळेमध्ये दाखल होतात आणि ही रक्कम जी आहे ही संस्थेच्या पातळीवरची आहे, जी तपासणी आपल्याकडे आहे. शासनाच्या अनुदानाचा कुठलाही अपहार त्याच्यात दिसत नाही, पण संस्थेच्या रकमांचा अपहार अपहार आहे जे ते त्याच्यावरतीच बालवाडी चालते. त्याच्यामुळे ही संस्थेची फसवणूक मोठ्या प्रमाणात आहे. तपासणीत आल्यामुळे आम्ही संस्थेला निर्देश दिलेले आहेत.
आणि कायदेशीर निर्देश आहेत, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही.
त्यांनी जे पैसे घेतले ॲडमिशनसाठी ती रक्कम कशाची आहे?
ते त्याच्यामध्ये जे आहे ते प्रवेशावेळी त्यांनी चा चार हजार रुपयाप्रमाणे पंधरा मुलांकडून देणगी घेतली होती, ती घेता येत नाही, तर ती कॅपिटेशन बीमध्ये आहे.
अशी रक्कम आकारता येते?
त्याचे त्यांना सूचना दिलेल्या आहेत. एकतर ती पालकांना परत करावी लागेल आणि तर आर टी ॲक्टप्रमाणे त्याच्यावर दंडात्मक कारवाई आहे, ती पण त्यांना सूचित केलेली आहे.
शिक्षण क्षेत्र हे पवित्र समजलं जातं. जुन्नर शहर हे शिक्षण क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. मात्र जुन्नर एज्युकेशन सोसायटीच्या बालवाडीमध्ये झालेला हा प्रकार एक दुर्दैवी म्हणावे लागेल. चौकशी अंती सगळं समोर येणार आहे. आपण संस्थेची बाजूही समजून घेणार आहे. सत्य जनतेला सांगण्याचा आपला प्रयत्न आहे. जे चुकीचे वागत असतील, संस्था चालक असू, संस्थेचा कारकून असू, त्यातील शिक्षक असतील, इतर स्टाफ असेल किंवा जे कोणी असतील त्यांच्यावर नियमाने कारवाई व्हावी अशीच पालकांची अपेक्षा आहे. सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
हा अपहार या संस्थेतील क्लार्क अक्षय वैद्य यांनी जरी केला असला तरी यामागे अजून कोण सूत्रधार आहे याची चौकशी सुरू राहणार आहे आणि लवकरच या संपूर्ण प्रकरणावरती आपल्या आवाजची नजर असून सत्य काय आहे हे आपल्यासमोर आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. याबाबत या संस्थेचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव काय म्हणालेत पाहूया याबाबतचा सविस्तर उत्तर.
वेगळा वेगळा आहे. इथं
असं ऑल ओव्हर
नियर अबाउट दीडशेच्या आसपास आहे.
दीडशे दीडशेच्या प्रमाणे.
ही अनुदानित शाळा नाही,
शंकरराव गुट्टे पाटील अनुदानित आहे. प्राथमिक विद्या मंदिर जो आहे
त्यात भुजबळांच्या अहवालात हेही म्हटलंय की ज्या त्या ठिकाणी लोक नियुक्त नाहीत त्यांना यायला पाहिजे होतं.
तो नियुक्तीपत्र नाहीच आहे त्याच्याकडे, हे मान्य आहे.
ही संस्थेची चूक ना, आजची नाही, जुनी चूक.
त्याच्या या चुका आहेत.
हो हो हो. नाही, एक लक्षात घ्या बरं,
पण एक एक त्यातला एक सांगतो, चेकनी
कर्मचारी पाचशे कर्मचारी ते जर नियुक्तीपत्रच नाही आणि त्याचा
ती वस्तुस्थिती.
म्हणजे कोणाचे चेक काढ.
अनुदान. एज्युकेशन सोसायटीच्या गाजरे बालक मंदिरामध्ये विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनसाठी पालकांकडून जास्त घेतलेल्या पैशाची चौकशी जुन्नर पंचायत समितीच्या शिक्षण विस्तार अधिकारी भुजबळ यांनी केलेली असून यामध्ये काही प्रकार उघड झालेला आहे. तेथील वैद्य नावाच्या कारकुनाने या रकमेचा अपहार केल्याचं प्राथमिक दर्शनी पुढे आलेलं आहे. याबाबतची वस्तुस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण संस्थेच्या कार्यालयामध्ये आलेलो आहोत. नेमकं सत्य काय आहे हेच सांगण्याचा यामागचा आपला हेतू आहे. संस्थेची सत्य बाजू समाजापुढे यायला हवी, त्याचबरोबर ज्या कारकुनाने चुकीचं केलं असेल त्यालाही शिक्षा जरूर व्हायला हवी. नेमकं सत्य काय आहे हे आपण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत जुन्नर एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष गाजरे साहेब. गाजरे साहेब, काय सांगाल आपण याविषयी?
सर्वप्रथम मी या चॅनलचे अभिनंदन करतो की त्यांनी संस्थेकडे येऊन या झालेल्या प्रकाराची पूर्ण चौकशी केली आणि त्याप्रमाणे आपण सर्व प्रेक्षकांना ही माहिती दिली. या प्रकरणात भुजबळ साहेबांनी जी चौकशी केलेली आहे आणि जो अहवाल दिलेला आहे त्याप्रमाणे आम्ही त्याप्रमाणे आम्ही संस्थेच्या कार्यकारी मंडळाची मीटिंग तातडीने घेऊन कालच्या काल त्यावर उपाययोजना केलेली आहे. संस्थेचे कार्याध्यक्ष पूर्ण माहिती देतील.
नाही, जे बालक मंदिराचा तुमचा जो कर्मचारी लिपिक आहे त्या लिपिकाने जे पैसे गोळा केलेत ते पैशाचा अपहार केल्याचं कन्फर्म झालंय, याविषयी काय सांगाल?
कन्फर्म भुजबळ साहेबांच्या चौकशीत झालेलं आहे, परंतु आम्ही आमच्या रेकॉर्डप्रमाणे पाहून आम्ही कार्यकारी मंडळाच्या वतीने एक चौकशी समिती नेमलेली आहे आणि त्या चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर आणि त्या वेळच्या सगळ्या तीन वर्षाचा ऑडिट झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर कार्यवाही
चौकशी समिती ही तुमच्या संस्थेची असणार आहे.
हो
पंचायत समितीचा अधिकारी चौकशी करतो, त्याच्यामध्ये रक्कम कन्फर्म होते अपहार झाल्याची, त्यातले तब्बल चार लाख दहा हजार रुपये तो तुमचा वैद्य कारकून जमा करतो. एवढा पुरावा असतानाही आपण समिती निवडताय म्हणजे नेमकं काय? मग
संस्थेच्या दृष्टीने पण पाहण्याच्या दृष्टीने त्याच्यामध्ये अजून काही प्रकार आहेत का किंवा काय, हे सगळं पाहून आम्ही चौकशी समिती नेमलेली आहे.
भुजबळांनी केलेल्या चौकशी तथ्य नाही असं म्हणायचं आहे?
पूर्ण पूर्ण त्यांच्या चौकशी समितीवर आमचा पूर्ण विश्वास आहे. तरीसुद्धा श आमच्या कर्मचारी कार्यकारी मंडळाच्या वतीने चौकशी करून त्याला पूर्ण अहवाल जोडून आम्ही त्याच्यावर कार्यवाही करणार आहोत
किती दिवसात ही चौकशी पूर्ण होईल?
वीस दिवसात.
आपल्या सोबत आहेत संस्थेचे कार्याध्यक्ष मेहता. मेहता साहेब, ह्या प्रकरणाविषयी आपण काय सांगाल? विषय आपल्याला माहिती झालाय?
नक्की. कालच या संबंधित भुजबळ साहेबांचं पत्र आम्हाला मिळालं आहे आणि त्या पद्धतीची त्याच्यावरची कारवाई आम्ही इमिजिएट सुरू केलेली आहे. त्यासाठी आवश्यक असणारी जी एम सीची मीटिंग आहे, <clears throat> M C M C म्हणजे मॅनेजिंग कमिटी, त्या मॅनेजिंग कमिटीची मीटिंग आम्ही इमिजिएट बोलवलेली आहे. त्याच्यावर सर्व चर्चा करण्यासाठी आम्ही काल ही मीटिंग घेतलेली आहे.
नाही, आता भुजबळ साहेबांच्या रिपोर्टमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की संबंधित कारकुनाने ही रक्कम हडप केली आहे, वापरली आहे. त्यातले तब्बल चार लाख दहा हजार एकतीस तारखेला संस्थेच्या बँक खात्यावर जमा केलेले आहे.
बरोबर,
प्रथम दर्शनी त्या कारकुनाने अपहरण केल्याचे सिद्ध होत आहे. पोलीस स्टेशनला आपण गुन्हा दाखल करावा असंही त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. याविषयी आपण काय सांगाल?
त्यांनी सांगितलं आहे बरोबर आहे, पण त्याचसोबत त्यांनी एक असं सुद्धा म्हटलं आहे की याशिवाय काही पाव पैसे त्यांनी जमा करून घेतले परंतु पावत्या दिलेल्या नाहीत, याची चौकशी संस्थेने करावी असं सुद्धा त्यात म्हटलं गेलं आहे. त्याचा तो सुद्धा अभ्यास संस्थेला करावा लागेल, म्हणून आम्ही ती चौकशी समिती नेमलेली आहे.
पालकांकडून तेरा हजार रुपये आपण घ्यायचो, नऊ हजाराची पावती द्यायचो, चार हजाराची पावती दिली जात नव्हती. मग ह्या प्रकाराविषयी काय सांगाल?
या बाबतीत एक आपल्याला माहिती असली पाहिजे की सदरहू जी बॉ बॉडी आलेली आहे आत्ताची, ही दोन हजार पंधरामध्ये ऑक्टोबरमध्ये आलेली आहे आणि हा जो अपहार आहे हा दोन हजार बारापासूनचा आहे. त्यावेळेसचे जे रेट्स असतील त्या ह्याचे त्याप्रमाणे ते घेतले गेलेले आहेत.
साहेब, पावती पूर्ण रकमेची का दिली नाही?
मग तो अपहारच त्यांनी केलेला आहे ना, त्यांनी तो दिलेला नाही आहे, तो त्यात आपण शोधतोय.
साहेब, दोन हजार बारापासून हा प्रकार होतोय, त्याचं ऑडिट होतोय, मग ऑडिटरच्या हा प्रकार लक्षात का आला नाही?
त्या बाबतीतली माहिती आत्ता आपण देऊ शकणार नाही आहे, कारण संदर्भित वकील जे आहेत ऑडिटर ते बाहेरगावी गेलेले आहेत.
जर या सगळ्या प्रकरणामध्ये वैद्यांनी केलेला भ्रष्टाचार हा कन्फर्म झाला तर वैद्यांवर आपली कारवाई काय असेल?
त्याच्यावर पूर्ण चौकशी झाल्यानंतर आमचा जो मॅने ह्याचा चौकशी समितीचा अहवाल असेल त्याच्यावर लीगल आम्ही माहिती घेऊन त्याच्यावर जी ॲक्शन घ्यायला पाहिजे ते आम्ही शंभर टक्के घेणार.
भुजबळांनी जो अहवाल दिलेला आहे या अहवालाविषयी आपण समाधानी आहात?
नाही, त्यांनी जे काढलेले आहेत त्या बाबतीत आम्ही समाधानी आहोत, त्यांनी ते प्रॉपर काढलेलं आहे.
आपल्या सोबत आहेत संस्थेचे सचिव ॲडव्होकेट ढोबळे साहेब. ढोबळे साहेबांना याविषयीची माहिती पूर्ण आहे, त्यांच्याकडनं आपल्याला निश्चित या प्रकरणाची सखोलतेने माहिती मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
हा जो संस्थेमध्ये आपल्या प्रकार घडलेला आहे याविषयी आपण काय सांगाल?
हा प्रकार साहेबांनी सव्वीस तारखेला, भुजबळ साहेबांनी सव्वीस तारखेला चौकशी सुरू केली. साहेबांनी ज्या ज्या कागदपत्रांची मागणी केली ते ते सर्व कागदपत्र आम्ही त्यांना पुरवले आणि कालच दुपारी भुजबळ साहेबांकडून अहवाल प्राप्त झाला. त्या अहवालाप्रमाणे आम्ही तातडीची मीटिंग काल बोलावली व त्या पद्धतीने आम्ही कारवाई करणार आहोत. संस्थेतर्फे मी एकच सांगतो साहेब की संस्था कोणाचीही गय करणार नाही. जे जे कोणी दोषी आढळतील त्या सर्वांवर कारवाई केलीच जाईल, हे मी संस्थेतर्फे आपणास आश्वासन देतो. हे तुम्हाला मी निश्चितपणे या ठिकाणी नमूद करतो.
पालकांकडनं तेरा हजार रुपये घेतले, नऊ हजार रुपयाची पावती दिली, चार हजार रुपयाचा हिशोब लागत नाही. मी याविषयी काय सांगाल? जबाबदार संस्था असेल का संबंधित व्यक्ती असेल?
आमचे स्पष्ट निर्देश या लोकांना असतात की जितक्या रकमेची पावती तुम्ही घ्याल तितकीच रक्कम तुम्ही स्वीकारली पाहिजे. हा आमचा प्रथमपासून आग्रह आहे. मागील मॅनेजिंग कमिटीत देखील मी संचालक होतो. आम्ही याप्रमाणेच त्यांना सांगितलेलं आहे आणि असंही करून जर अशी स्थिती असेल तर ह्या प्रकरणाची योग्य ती चौकशी आम्ही तर कर करणारच आहोत आणि कोणालाही बक्ष देणार नाही, कोणालाही पाठीशी घालणार नाही, हे मी या ठिकाणी नम्रतापूर्वक नमूद करतो.
भुजबळ साहेबांनी त्यांच्या अहवालामध्ये संबंधित व्यक्तीवर पोलिसात गुन्हा दाखल करावा असंही स्पष्ट म्हटलेलं आहे आणि आपण मात्र एक चौकशी समिती निर्माण केलेली आहे, गठीत केलेली आहे. मग हा प्रकार झाकण्यासाठीच असं वाटत नाही? आवश्यकता त्याची नेमकी काय आहे?
निश्चित ही जी स्टेप घेतलेली आहे ही प्रकार झाकण्यासाठी नाही, तर केवळ प्रकार जास्त स्पष्ट करण्यासाठी आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगेल. कारण आत्ताच कार्याध्यक्ष साहेबांनी सांगितलं की जी पावतीप्रमाणे त्यांनी जे कॅल्क्युलेशन केलं आहे त्या व्यतिरिक्त देखील काही भ्रष्टाचार असण्याची शक्यता आहे, अपहार असण्याची शक्यता आहे आणि तीच शंका भुजबळ साहेबांनी त्यांच्या अहवालात स्पष्टपणे नमूद केलेली आहे आणि त्याच रिमार्कचा आम्ही अभ्यास करून कायदेशीर प्रक्रिया आम्ही सुरू करणार आहोत. योग्य त्या कायदेविषयक सल्लागाराकडे आम्ही अप्रोच होऊन योग्य ती का कायदेशीर कारवाई करणार आहोत. कोणाचीही गय करणार नाही हे मी पुन्हा पुन्हा निक्षून या ठिकाणी सांगतो.
जुन्नर एज्युकेशन सोसायटी ही नावाजलेली संस्था असून या ठिकाणी असा कोणताही प्रकार पाठीशी घातला जाणार नाही. जो चुकीचा वागेल त्याच्यावर शिक्षा केली जाईल असं संस्थेचं ठाम मत आहे. काही दिवस यासाठी सत्य बाहेर येण्यासाठी वेळ लागेल, तोपर्यंत आपल्याला निश्चित वाट पाहावी लागेल. सत्य संस्था बाहेर काढील. आपला आवाजही प्रामाणिकपणे या विषयासोबत असेल. सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
संचालक मंडळाचे काम निश्चितच चांगले आहे. या संचालक मंडळाने या संस्थेच्या हिताचे अनेक निर्णय देखील घेतलेले आहे. मात्र कुंपणच शेत खात असल्या कारणाने या संस्थेच्या या कारभाराला गालबोट लागले आहे. मात्र या संपूर्ण घटनाक्रमाकडे संचालक मंडळ कसं पाहतंय, कशा प्रकारे या ठिकाणी गांभीर्याने घेते आणि या संपूर्ण घटनाक्रमानंतर काय कारवाई करणार आहे यावरती आपल्यावरची बारीक नजर असणार आहे. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.